इंडक्शन रुरल, स्त्रिया आणि त्यांचे आरोग्य. नमस्कार. तुम्ही आपल्या समाजात आरोग्य सेवेचं एक महत्त्वाचं काम करत आहात. तुमच्यामुळे अनेक स्त्रिया आणि कुटुंबांना आधार मिळतो. आज आपण स्त्रियांच्या आरोग्याच्या काही महत्त्वाच्या गोष्टींवर बोलणार आहोत, ज्या तुम्हाला तुमच्या कामात नक्कीच मदत करतील. आपल्या गावातल्या, आपल्या समाजातल्या स्त्रिया अनेक अडचणींना तोंड देतात. त्यांचं आरोग्य जपण्यासाठी आणि त्यांना समाजात योग्य स्थान मिळवून देण्यासाठी आपण काय करू शकता हे आपण समजून घेऊयात. लक्षात ठेवा, एका निरोगी स्त्रीमुळंच तिचं कुटुंब आणि समाज निरोगी राहतो. त्यामुळं प्रत्येक स्त्रीची काळजी घेणं आपली जबाबदारी आहे. चला तर मग बघूया स्त्रियांच्या आयुष्यातील कोणत्या टप्प्यांवर त्यांना मदतीची गरज आहे आणि तुम्ही एक AshaSevika म्हणून त्यांना कशा प्रकारे आधार देऊ शकता. सर्वप्रथम गर्भातील स्त्री आणि नवजात बालिका. आजही काही ठिकाणी पोटात मुलगी आहे हे कळाल्यावर गर्भपात केला जातो. हे कायद्यानं गुन्हा आहे आणि अत्यंत वाईट गोष्ट आहे. जन्माला आलेल्या मुलीला अनेकदा पुरेसं दूधही मिळत नाही, तिची नीट काळजी घेतली जात नाही. पण आशाताई, तुम्ही काय करू शकता? तर तुम्ही कुटुंबांना स्त्रीभ्रूणहत्या आणि मुलींच्या बाबतीत होणारे भेदभाव याबद्दल समजावू शकता. कायद्याची माहिती देऊन त्यांची मानसिकता बदलण्याचा प्रयत्न करू शकता. प्रत्येक मुलीला जन्म घेण्याचा आणि चांगलं आयुष्य जगण्याचा हक्क आहे हे त्यांना पटवून सांगा. लहान मुलगी आणि किशोरवयीन मुलगी. लहान मुलींना पुरेसं खायला मिळत नाही, त्यामुळं त्या कमजोर राहतात. आजारी पडल्यास त्यांच्याकडे दुर्लक्ष होतं. घरातील कामांचा आणि लहान भावंडांचा भार त्यांच्या नाजूक खांद्यावर असतो. त्यामुळं अनेक मुली आजही शिक्षण घेऊ शकत नाहीत किंवा त्यांना शाळा सोडावी लागत आहे. आणि दुःखद गोष्ट म्हणजे कायद्यानं लग्नाचं वय 18 वर्ष असतानाही अनेकदा त्यांना लहान वयातच लग्न करावं लागतं. शारीरिक आणि मानसिक तयारी नसतानाही त्या लवकर आई बनतात, ज्यामुळं त्यांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होतो. अनेक मुली लैंगिक छळाला बळी पडतात. त्यांना याबद्दल वाचवायला हवं. स्वतःचं संरक्षण कसं करायचं हे त्यांना माहीतच नसतं. पण आपण काय करू शकतो? आपण मुलींना त्यांच्या आरोग्याबद्दल, शिक्षणाबद्दल आणि त्यांच्या हक्कांबद्दल माहिती देऊ शकता. बालविवाह आणि लैंगिक शोषण याविरोधात आवाज उठवण्यासाठी त्यांना धीर देऊ शकता. त्यांना शाळा आणि आरोग्य केंद्रांची माहिती देऊ शकता, जिथं त्यांना मदत मिळू शकते. साधारण स्त्रिया म्हणजे मॅरेज आणि घरकाम. लग्न झाल्यावर स्त्रियांना घरकाम आणि कुटुंबाची जबाबदारी उचलावी लागते. त्यांच्यावर इतर लोकांकडूनही शारीरिक आणि मानसिक छळ होतो. काही ठिकाणी हुंड्याच्या कारणावरून शोषण होतं. मुलीला जन्म दिला म्हणून त्यावरूनही शोषण होतं. द्वेष असतो, द्वेष. हे कधी थांबणार?
आता पाहूयात वय झालेल्या स्त्रिया. वय झालेल्या स्त्रियांना घरात कोणी जास्त किंमत देत नाही. त्यांच्याही आरोग्याचा प्रश्न जसा मुलींच्या आणि महिलांप्रमाणेच असाच राहतो बरं का. पैसे कमवायची ताकद नसल्यानं त्यांना योग्य उपचार मिळवणं कठीण होऊन राहतं. वय झालेल्या स्त्रियांना सामाजिक स्थानही कमी असल्याने त्यांना अजून कष्ट करावे लागतात. समाजाच्या दृष्टीने त्यांना त्यांची ओळख मिळवणं जरा कठीणच राहतं. आता पाहूयात या सर्व गोष्टींवरती आशाताईंची भूमिका. आता बदल होऊ शकतो. आपण स्त्रियांच्या जीवनात एक सकारात्मक बदल घडवू शकतो. त्यांच्या आरोग्याच्या आणि समाजातील स्थितीच्या बाबतीत जागरूकता निर्माण करू शकतो. पण हे सगळं कसं? तर स्त्रियांना प्रोत्साहित करा, त्यांना कळवा की तीच समाजाची खरी आधार आहे आणि त्यांचे स्थान फार महत्त्वाचं आहे. गावाच्या बैठकांमध्ये त्यांना सहभागी करा. निर्णय घेताना त्यांचा सहभाग वाढवा. याशिवाय मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन द्या. कुटुंबाला समजवा. स्त्रिया विशेषतः गरोदर असताना किंवा बाळंतपणाच्या काळात योग्य उपचार घेणं आवश्यक आहे. आपण त्यांना त्यांचे हक्क सांगू शकतो, त्यांना योग्य मार्गदर्शन देऊ शकतो, नाही का? आशाताई, तुमच्या मदतीनं आपण हे सुनिश्चित करू शकतो की आपल्या गावातील सर्व स्त्रियांना योग्य आरोग्य आणि सामाजिक हक्क मिळतोय का? आता वेळ आली आहे त्यांना प्रोत्साहित करण्याची, त्यांचा विश्वास वाढवण्याची. तुमच्यामुळे स्त्रियांचं जीवन बदलू शकतं. तुम्ही ते बदल घडवून दाखवू शकता, कारण तुमच्यातही समाजात बदल घडवण्याची धमक आहे. आशाताई, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? ही माहिती कशी वाटली? कृपया तुमचे विचार कमेंट्समध्ये आम्हाला सांगा आणि समाजात हा व्हिडिओ योग्यरित्या कुणाकुणाला दाखवता येईल याचा नीट विचार करा. त्यांना तो व्हिडिओ दाखवा आणि बदल घडवण्यासाठी आपण एकत्र येऊन एक मजबूत सशक्त समाज तयार करूया. धन्यवाद.